जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घेतली शेतकरी गजानन उगले यांची भेट जिथं पीकच उगवलं नाही तिथं कशाचे पंचनामे करणार काळे उगले यांच्या उपोषणाला आमचा पाठिंबा सरकारनं मदत न केल्यास एकत्र येऊन सरकारला मदत करण्यास भाग पाडू खासदार काळे यांचा इशारा आज दिनांक तीन रोजी शुक्रवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्यामुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी जालन्यात शेतकरी गजानन उगले यांनी उपोषण सुरू केलंय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी हे उपोषण सुरू केलंय या उपोषणाला आज खासदार कल्याण काळे यांनी भेट देऊन शेतकऱ्यांशी चर्चा करत या उपोषणाला तसेच प्रत्येक मागणीला पाठिंबा दिलाय अतिवृष्टीमुळे झालेला नुकसान मोठा असून जमीन पिकं वाहून गेली आहेत त्यामुळं पंचनामे न करता सरसकट नुकसान भरपाई द्या अशी मागणी यावेळी खासदार कल्याण काळे यांनी केली आहे गजानन रुग्ले यांच्या शेतकऱ्यांच्या संदर्भात असणाऱ्या सर्व मागण्यांना आमचा पाठिंबा असल्याचं देखील काळे यांनी जाहीर केलंय या मागण्या सरकारनं मान्य करून शेतकऱ्यांना मदत न केल्यास सरकारला शेतकरी आणि आम्ही एकत्र येऊन मदत करण्यास भाग पाडू असे इशारा खासदार काळे यांनी यावेळी सरकारला दिला आहे आज जालना येथील आपल्या या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर गजानन उगले हे शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यासाठी जालना जिल्हा ओलाव दुष्काळ घोषित करण्यासाठी ज्या जालना जिल्ह्यामध्ये पूर्ण संबंध जिल्ह्यात अतिवृष्टी झाली त्या संदर्भात शेतकऱ्याला मदत करावी अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन गेल्या अनेक दिवसापासून त्यांनी अन्न त्याग आंदोलन आता अथवा अमरण उपोषण हे त्या शेतकऱ्यांच्यासाठी उभारलेलं आहे त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आले मला निरोप लागला की ते अशा अशा शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी इथं उपोषण करताय म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन इथे आलो आणि त्यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा द्यावा किंबहुना शेतकऱ्यांच्या आंदोलनाकरता आपण सगळेजण एका व्यासपीठावर यावं यासाठी मुद्दाम त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे मी त्यांच्या मागण्याच्या बाबतीत एवढंच म्हणेल की सरकारने पंचनामे करावे जिथं पीक शिल्लक उरलं नाही तिथं कशाचे पंचनामे करावे किंवा जमीन खरडून गेली मातीच राहिली नाही तर तिथं काय उगून येईल म्हणून तुम्ही पंचनामे करायला घेताय सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा शेतकऱ्यांना एनडीआरएफ आणि एस मध्ये जे पूर्वीचे नॉर्म्स आहे किंवा पूर्वीचे जे काही नियम आहे ते शिथिल करून जास्तीची मदत कशी करता येईल ती करावी आणि गजानन उगले यांनी ज्या ज्या मागण्या केंद्र सरकारच्या संदर्भात आहे राज्य सरकारच्या संदर्भात आहे सध्याच्या ओला दुष्काळाच्या संदर्भात आहे जिरायत आणि बागायताच्या संदर्भात आहे अशा सगळ्या मागण्याला आमचा पाठिंबा आहे याच्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही आज गजानन उगले यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलोय आणि येणाऱ्या काळात सरकारने जर योग्य मदत केली नाही तर आम्ही सर्वजण एकत्र एका व्यासपीठावर येऊन सरकारला शेतकऱ्याला मदत देण्यासाठी भाग पाडू धन्यवाद